नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभेसाठी 20 नोव्हेंबरला एकदाचं मतदान पार पडलं. महाराष्ट्रात अनेक एजन्सीज असतील, अनेक न्यूज चॅनल्स असतील, यांनी वेगवेगळ्या प्रकारचे एक्झिट पोल दिले आहेत. काहींनी महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यावर येईल असं सांगितलंय, तर काहींनी महाविकास आघाडी ही 160च्या पुढे जागा मिळवेल अशी परिस्थिती विशद केलेली आहे. मात्र या सर्वांमध्ये आपण न्यूज अँड व्ह्यूजच्या वतीनं बीड जिल्ह्याचा जो एक्झिट पोल आहे किंवा जो अंदाज आहे तो आज सांगणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या जिल्ह्यावर तसं पूर्वी 95च्या अगोदर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर असतील, शिवाजीराव पंडित असतील, बाबुराव आडसकर असतील, अशोक पाटील, रजनी पाटील असतील यांच्यासारख्या किंवा सुंदरराव सोळंके यांच्यासारख्या लोकांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे. अगदी उपमुख्यमंत्री पदापर्यंत या जिल्ह्यातील लोकांनी मान मरातब मिळवलेला आहे. गोपीनाथ मुंडे असतील किंवा त्यांच्या नंतरची पिढी यांनी काँग्रेसचा एक हाती वर्चस्व असलेला हा जिल्हा अलगदपणे भाजपच्या ताब्यात घेतला. मुंडे 95च्या आसपास राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि तिथून बीड जिल्ह्याची सगळी दिशाच बदलली. 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 आणि भारतीय जनता पक्षाचे 2 आमदार होते. मात्र 1.5 वर्षापूर्वी अजित पवार गटाने सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्यासोबत धनंजय मुंडे, प्रकाश सोळंके आणि बाळासाहेब आजबे या 3 राष्ट्रवादीच्या आमदारांनी सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. मात्र संदीप क्षीरसागर हे एकटेच शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळं या मतदारसंघावर पवारांचं विशेष लक्ष होतं. धनंजय मुंडे यांना पवारांनी विशेष टार्गेट केलं होतं आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर विधानसभा निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर निकाल कसे लागणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले, तसंच बीड जिल्हावासियांचं देखील लागलेलं आहे. बीड पासून सुरुवात करूया. बीडचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत कुणीच नाहीये, त्यांच्यासोबत कार्यकर्ता नाही, त्यांच्या गाडीत बसायला माणसं नाहीयेत, सगळे माणसं दुरावले गेलेले आहेत. अगदी वडील आणि भाऊ देखील त्यांच्यासोबत नाहीत, इथपर्यंत त्यांच्याबाबत चर्चा केली गेली. मात्र हा गडी एकटा निघाला आणि त्यांनी माहोल बनवला अशी परिस्थिती गेल्या 15-20 दिवसात प्रचारादरम्यान दिसून आली. शरद पवारांनी स्वतः संदीप क्षीरसागर यांच्या प्रचाराचा नारळ फोडला आणि संदीप क्षीरसागर यांच्या पाठीशी आपली पूर्ण ताकद उभी केली आणि त्याचाच प्रत्यय हा मतदानाच्या दिवशी दिसून आला. मराठा बहुल असलेला घाटबारीचा म्हणजेच पाली, लिंबागणेश, चौसाळा तसेच नाळवंडी या पट्ट्यामध्ये जिथं जिथं म्हणून मराठा बहुल मतदान आहे त्या ठिकाणी एकमुखी मराठा मतदान हे संदीप क्षीरसागर यांच्या पाठीशी उभं राहिलं. संदीप क्षीरसागर यांच्यासमोर त्यांचेच चुलत भाऊ डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी महायुतीच्या वतीनं अजित पवार गटाकडून तगडं आव्हान उभा केल्याचं दिसून आलं. मात्र त्यांची जी भिस्त होती ती केवळ ओबीसी मतांवर होती आणि ओबीसी मतांच्या जीवावर ते विजयापर्यंत पोहोचणार नाहीत हे पहिल्यापासूनच बोललं जात होतं. संदीप क्षीरसागर यांच्यासमोर योगेश क्षीरसागर यांच्यासोबतच शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख अनिल जगताप, स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे आणि शिवसेनेचे दुसरे माजी जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांनी देखील आव्हान उभा करण्याचा प्रयत्न केला. मात्र एक गठ्ठा मुस्लिम, एक गठ्ठा मराठा आणि दलित ही मोठ बांधण्यामध्ये संदीप क्षीरसागर यशस्वी झाले. संदीप क्षीरसागर यांना बीड शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जो मुस्लिम मराठा मतांचा आणि त्यासोबतच दलित ओबीसींचा देखील जो काही पाठिंबा मिळाला त्या जीवावर संदीप क्षीरसागर हे या मतदारसंघाचं पुन्हा एकदा प्रतिनिधित्व करतील अशी शक्यता आज तरी व्यक्त करण्यात येत आहे. बीड शहराचा काही भाग हा ज्या गेवराई मतदारसंघामध्ये आहे त्या गेवराई मतदारसंघामध्ये चुरशीची लढत झाली. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कधी विजयसिंह पंडित एक नंबरला, कधी लक्ष्मण पवार एक नंबरला, तर कधी बदामराव पंडित हे एक नंबरला असल्याचं दिसून आलं. मात्र गेवराई मतदारसंघातील विद्यमान आमदार लक्ष्मण पवार असोत किंवा माजी मंत्री बदामराव पंडित आणि विजयसिंह पंडित यांच्या विजयाचं गणित हे प्रियंका खेडकर, मयुरी खेडकर, PT Chavan आणि पूजा मोरे या अपक्ष उमेदवारांनी किंवा या वंचित बहुजन आघाडी अथवा स्वराज्य सेनेच्या उमेदवारांनी बिघडवल्याचं चित्र प्रचारादरम्यान दिसून आलं. प्रियंका खेडकर यांनी ओबीसी मतांचा मोठ्या प्रमाणात टक्का आपल्याकडे ओढला असल्याची चर्चा आता गेवराई मतदारसंघामध्ये होऊ लागलेली आहे. चकलांबा सर्कल असेल, मादळमोही सर्कल असेल, जातेगाव सर्कल असेल किंवा धोंडराईचा काही भाग असेल, या ठिकाणी प्रियंका खेडकर किंवा माजलगाव मतदारसंघातील 2 आणि गेवराई बीड मतदारसंघातील 2 सर्कलमध्ये देखील प्रियंका खेडकर यांच्या पाठीशी ओबीसींची एक वज्रमूठ उभा राहिली आणि त्याच्यामुळं प्रियंका खेडकर ह्या विजयसिंह पंडित यांना पराभवासाठी कारणीभूत ठरू शकतात अशी चर्चा सुरू झालेली आहे. प्रचाराच्या सुरुवातीपासून 1 नंबरला आले असलेले लक्ष्मण पवार हे अचानकच 3 नंबरला गेल्याचं चित्र मतदानाच्या दिवशी दिसून आलं. मतदानाच्या दिवशी 1 नंबरला बदामराव पंडित जे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते अचानक रेसमध्ये आले. तिथं देखील मराठा मुस्लिम मतांचा जो एक गठ्ठा वापर आहे तो एकमुखी बदामराव पंडित यांच्या पाठीशी उभा राहिल्याची चर्चा आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा या ठिकाणी काका विरुद्ध पुतण्या अशी लढत पाहायला मिळणार आहे आणि या लढतीत काका म्हणजेच बदामराव पंडित हे विजयासमी पोहोचतील अशी चर्चा आणि अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. माजलगाव मतदारसंघाचा जर का विचार केला तर माजी मंत्री प्रकाश सोळंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मोहन जगताप आणि अपक्ष रमेश आडसकर या तिघांमध्ये, या तिघा कारखानदारांमध्ये इथं सामना होता. प्रकाश सोळंके यांनी सुरुवातीला पुतण्याला वारसदार जाहीर केलं, त्याची उमेदवारी मागण्यासाठी प्रयत्न केले आणि अचानकपणे स्वतःच उभा राहिल्यानंतर आणि रमेश आडसकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष फॉर्म दाखल केला. त्यांच्यासोबतच या मतदारसंघामध्ये माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे या दोन अपक्षांनी देखील अगदी निवडणूक अटीतटीची होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आता हे तीन अपक्ष प्रकाश सोळंके यांना फटका देतात की मोहन जगताप यांच्या विजयात अडसर ठरतात याची चर्चा या मतदारसंघामध्ये होते. धारूर, वडवणी आणि माजलगाव असा तीन तालुक्यांचा बनलेला हा मतदारसंघ. या मतदारसंघावर धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील यांनी विशेष लक्ष दिलं होतं. ओबीसीची वज्रमूठ ही प्रकाश सोळंके यांच्या बाजूने उभारावी यासाठी प्रयत्न केले, सभांचा धुरळा उडाला. मात्र शेवटच्या क्षणी म्हणजे मतदानाच्या दिवशी या ठिकाणी प्रकाश सोळंके हे कदाचित तिसऱ्या नंबरला जातील आणि मोहन जगताप आणि रमेश आडसकर अशी फाईट होईल. त्यामध्ये महाविकास आघाडीचे मोहन जगताप हे थोड्याफार का होईना मताने विजयी होतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या परळी विधानसभा मतदारसंघात मात्र एकतर्फी फाईट होईल आणि धनंजय मुंडे हे गतवेळच्या 30,000च्या दुप्पट किंवा तिप्पट मताधिक्य घेऊन विजयी होतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. धनंजय मुंडे यांच्या विरोधात स्वतः शरद पवारांनी परळीमध्ये सभा घेतली. राजेसाहेब देशमुख जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते त्यांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन त्यांनी उमेदवारी दिली. मात्र राजेसाहेब देशमुख हे पहिल्या दिवशीपासूनच अपील झाले नाहीत. राजेसाहेब देशमुख हे अगदी म्हणजे नवखे असल्यामुळं म्हणा किंवा परळीचे उमेदवार नसल्यामुळं म्हणा, बाहेरचा उमेदवार म्हणून लोकांनी त्यांना लाईकच केलं नाही. परळीचा विकास, परळीचं व्हिजन आणि आपला माणूस जर का निवडून दिला तर तो मंत्री होणार ही गॅरंटी असल्यामुळे परळीकरांनी एकमुखी धनंजय मुंडे यांच्या पदरात मताचं दान टाकल्याची या ठिकाणी चर्चा आहे. पंकजा मुंडे असतील किंवा भाजपची टीम जी सुरुवातीला नाराज होती ती पंकजा मुंडे यांच्या सांगण्यानंतर धनंजय मुंडे यांच्यासोबत जोडली गेली आणि धनंजय मुंडे यांनी या परळी शहरामध्ये मताधिक्य जास्त मिळावं यासाठी जी शेवटच्या दिवशी मेहनत घेतली, अगदी धनंजय मुंडे हे दुपारी 1 वाजेपर्यंत स्वतः मतदानाला न जाता परळी शहरामध्ये तळ ठोकून होते. त्यासोबतच त्यांनी ग्रामीण भागामध्ये देखील जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी प्रयत्न केला आणि त्याचा त्यांना प्रत्यय हा विजयाचा निकाल लागल्यानंतर आणि त्यांच्या मताधिक्य वाढल्यानंतर दिसून येणार आहे. केज मतदारसंघ जो राखीव मतदारसंघ आहे, माजी मंत्री असलेल्या विमल मुंदडा यांच्या सुनबाई नमिता मुंदडा आणि पृथ्वीराज साठे या दोघांमध्ये इथं सामना पाहायला मिळाला. पृथ्वीराज साठे यांच्या बाजूनं स्वतः बजरंग सोनवणे खासदार असलेले हे उभे होते. त्यासोबतच त्यांना पापा मोदी यांची देखील ताकद मिळाली. यासोबतच अनेक मुंदडांवर नाराज असलेले भाजपमधले लोक देखील त्यांना आतून पाठबळ देत होते. त्यामुळं सुरुवातीला अगदीच वीक असणारे किंवा वीक वाटणारे पृथ्वीराज साठे हे अचानक रेसमध्ये आले आणि पृथ्वीराज साठे हे विजयी होतात की काय अशी देखील चर्चा या ठिकाणी सुरू झालेली होती. मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी चांगलं पॅचअप केल्याचं दिसून आलं. रमेश आडसकरांची देखील छुपी रसद ही नमिता मुंदडा यांना मिळाल्याची चर्चा आहे आणि त्यामुळंच अगदी निसटता का होईना पण विजय हा नमिता मुंदडा यांना मिळू शकतो अशी चर्चा या मतदारसंघामध्ये मतदान संपल्यानंतर ऐकायला मिळाली. आष्टी मतदारसंघ ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे यांनी देखील उमेदवारी आणण्यात यश मिळवलं आणि भाजपकडून म्हणजेच महायुतीकडून उमेदवारी आणण्यात सुरेश धस हे देखील यशस्वी झाले. हा एकमेव बीड जिल्ह्यातला मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी महायुतीत बंडखोरी झाली आणि दोन्ही उमेदवारांनी मैत्रीपूर्ण लढतीमध्ये एकमेकासमोर आव्हान उभं केलं. या दोघा मराठा उमेदवारांच्या समोर पवारांनी महबूब शेख सारखा एक मुस्लिम चेहरा उतरवला. मात्र या मतदारसंघामध्ये मुस्लिमांचं मताधिक्य नसल्यामुळं 30-40 हजार मुस्लिम असल्यामुळं त्यांच्या पाठीशी किती लोक उभा राहणार ही चर्चा सुरुवातीपासून होती. महबूब शेख यांनी प्रचारात आघाडी घेतली. अनेक ठिकाणी सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील, स्वतः शरद पवार असतील, या सगळ्यांनी सभा घेत धुरळा उडवला. मात्र सुरेश धस यांची जी ग्राउंड लेवलवर वाडी वस्ती तांड्यावर अगदी माणसा माणसापर्यंत ग्रामपंचायत सदस्यापर्यंत पोहोचणारी यंत्रणा होती ती जवळपास 3 महिन्यापासून कार्यरत होती आणि त्याच्यामुळं सुरुवातीला मराठा विरुद्ध ओबीसी या डिवायडेशनचा फटका हा सुरेश धस यांना बसेल आणि ओबीसी हे पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे जे नाराज झालेले ते धोंडे यांना सहकार्य करतील आणि या दोन मराठा आणि मुस्लिम उमेदवारामध्ये धोंडे हे ओबीसीचे मताधिक्य घेऊन विजयी होतील अशी जी चर्चा केली जात होती ती शेवटच्या 2-3 दिवसात संपूर्णपणे संपुष्टात आली आणि सुरेश धस यांचं जे नेटवर्क आहे, त्यांचं जे कार्यकर्त्यांचं जाळं आहे, त्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली ती कुठंतरी मतदानामध्ये परावर्तित होत असल्याची, परिवर्तित होत असल्याची दिसून आलं. अगदी जे मराठा बहुल गावं आहेत ज्या ठिकाणी 1400-1500 मतदान आहे त्या ठिकाणी 1100 ते 1200 मतदान करून घेण्यामध्ये सुरेश धस यांना यश आलेलं आहे. ज्या शिरूर तालुक्यावर भीमराव धोंडे यांची मदार होती त्या शिरूर तालुक्यामध्ये देखील बरोबरीत सोडण्यात किंवा 2-5 हजाराचं मताधिक्य सुरेश धस घेतील अशी चर्चा मतदानानंतर सुरू झालेली आहे. एकूणच जर का विचार केला तर सुरेश धस हे भाजपचे, बदामराव पंडित हे महाविकास आघाडीचे, संदीप क्षीरसागर हे महाविकास आघाडीचे, मोहन जगताप हे महाविकास आघाडीचे, नमिता मुंदडा या भाजपच्या आणि धनंजय मुंडे हे महायुतीचे म्हणजेच अजित पवार गटाचे उमेदवार या ठिकाणी विजयी होण्याची शक्यता आज तरी व्यक्त केली जात आहे. म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुतीला या जिल्ह्यामध्ये 3-3 असं बलाबल मिळू शकतं अशी शक्यता व्यक्त केली जाते. एक दिवसानंतर म्हणजेच 23ला सकाळपासूनच मतमोजणी सुरू होणार आहे. कोण विजयी होणार, कोण पराभूत होणार, कुणाला कशाचा फटका बसला, कुणाला कशाचा फायदा झाला, या सगळ्या गोष्टी मतमोजणीच्या निकालानंतर स्पष्ट होतील. एक मात्र निश्चित झालं की लोकसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जो जरांगे फॅक्टर जाणवला आणि ज्या जरांगे फॅक्टरच्या जीवावर बजरंग सोनवणे यांच्यासारखा जिल्हा परिषद उपाध्यक्ष असलेला माणूस हा थेट खासदार झाला, तोच फॅक्टर यावेळी देखील बीड जिल्ह्यात जाणवला किंवा त्या फॅक्टरमुळेच संदीप क्षीरसागर, बदामराव पंडित, मोहन जगताप हे रेसमध्ये आले आणि विजय पार करून जातील अशी शक्यता आज तरी व्यक्त केली जाते. नेमकं कोण विजय पार करणार, कोण विजयश्री मिळवणार आणि कुणाच्या पदरात पराभव पडणार हे 23ला कळणारच आहे. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.